नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल संदीपमधून बोलतोय, संदेश राजेंद्र साळवी. तर हे तुम्हाला दाखवत आहे कंदुरी मटण कशा पद्धतीने बनवले जाते हॉटेल संदीपमध्ये. तर मित्रांनो, हे आपले स्पेशल कंदुरी मटनचं सूप. याच्यामध्ये पाच बोकडे कापलेले आहे. पाच बोकडे कापून एकटी आपण स्पेशल कंदुरी मटनचं सूप बनवून त्यानंतर सूपचा बनवला आहे रसा. हा रसा पूर्ण सूपमध्ये बनवला आहे. याच्यामध्ये एक टक्का पण पाण्याचा वापर केला जात नाही, त्यामुळे क्वालिटीचे कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. तर मित्रांनो, तुम्ही पहा, तुम्हाला कसं काय वाटला कंदुरी मटनचा रस्सा. तर हा मित्रांनो, हा रस्सा आहे स्पेशल कंदुरी मटनचा काळा रस्सा, एकदम घरगुती पद्धतीने बनवला पाट्यावरचा. तर यामध्ये आपल्या मसाल्याचे पूर्ण प्रोडक्ट घरी आहे आणि हा मसाला आपण प्रॉपर घरीच बनवतोय, त्यामुळे कस्टमरला या रस्स्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. ॲसिडिटी वगैरे असा कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. जेवण कंदुरी मटण जर खायचं असलं तर हॉटेल संदीपमध्ये एकदा आवश्यक भेट द्या आणि कंदुरी मटनचा स्वाद घ्या. तर आपल्या हॉटेल संदीपमध्ये नॉनव्हेजसाठी प्रसिद्ध आहे चिकन, मटन, त्याचप्रमाणे व्हेज पण चांगल्या प्रमाणात मिळतं आपल्या इथं. तर नॉनव्हेजमध्ये आपल्याकडे मिळते चिकन थाळी, अंडा थाळी, मच्छी थाळी. आपल्या म- हॉटेलमध्ये मटन थाळी आहे तीनशे वीस रुपयाला. मटन थाळीमध्ये पाच पीस भाजीमध्ये, दोन पीस सूपमध्ये, एक वाटी राईस, एक बॉईल, दोन भाकर, अनलिमिटेड रस्सा, सुकट चटणी. ज्याला भाकर पाहिजे भाकर, चपाती, रोटी, ज्वारीची भाकरी पण उपलब्ध आहे. तर आपलं हॉटेल संदीपचा टायमिंग आहे सकाळी अकरा ते संध्याकाळी अकरा. सकाळी अकरा वाजता आम्ही हॉटेल चालू करतो. स म्हणजे तसं पाहिले साडेनऊलाच आमची तयारी चालू होती हॉटेल सकाळची. आमचं साडे अकरा वाजता कस्टमर चालू होतं. सकाळी आम्ही ब- पाच बोकडे कापेला आहे. पाच बोकडे कापून त्याची स्पेशल कंदुरी मटनची कंदुरी केलेली आहे. हे काय आपल्या समोरच आहे कंदुरी मटनची डेग. त्याच्यानंतर दुपारी पण आम्ही तीन बोकडे कापतोय. त्याच्यानंतर संध्याकाळी पण असे दोन तीन बोकडे, जे जसं कस्टमरचं हे असं तसं बघतो. तर आम्हाला तर दिवसाला आठ नऊ बोकडे लागतात. संडे असल्यामुळे आम्हाला भरपूर गर्दी राहते. सरकारी सुट्टी असल्यामुळे संडेला आम्हाला भरपूर गर्दी राहते. त्यामुळे संडेला आम्हाला कमीत कमी चौदा ते पंधरा बोकडे लागते. संडेला आम्हाला सकाळी अकरा वाजताच गिऱ्हाईक चालू होतं. सकाळी अकरा ते संध्याकाळी अकरा फुल गर्दी राहते संडेला. तर तुम्ही एकदा आवश्यक भेट द्या हॉटेल संदीपला आणि कंदुरी मटनचा आस्वाद घ्या. आपलं हॉटेल आहे बेलापूर खुर्दमध्ये हॉटेल संदीप स्पेशल कंदुरी मटन थाळी, फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था. तर हॉटेलचं लोकेशन आहे श्रीरामपूर राहुरी रोडवरती बेलापूर खुर्दमध्ये. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर सांगतो हॉटेलचा, शहाऐंशी एकोणसत्तर अठ्ठावन्न सत्तावन्न झिरो दोन. धन्यवाद.
नमस्कार, मी जयवंत घोडके. संदीप हॉटेलला नेहमी येत असतो. इथले कंदुरी मटण एक नंबर प्रसिद्ध आहे आणि आमचे गेस्ट वगैरे आले पुणे, मुंबई, नाशिक, आज हे सर साताऱ्याहून आलेले आहेत, त्यांनासुद्धा एकदम आवडतं आहे. जेवणाचं इथं चिकन थाळी, मटन कंदुरी थाळी एक नंबर इथली प्रसिद्ध आहे आणि सूप वगैरे एकदम अप्रतिम आहे. फॅमिलीसह इथं जेवायला यासाठी एकदम उत्कृष्ट ठिकाण आहे. जे आपल्या घरी ग्रामीण भागामध्ये पाट्यावर वाटून जसे मटण व्हायचं तसं हे मटण इथं घरगुती एकदम भेटतं, त्याच्यामुळे एकदम घरगुती चव लागते इथं. प्रत्यक्ष तुम्ही हॉटेल, मी तर काय मिळतो हॉटेलमध्ये बघू शकता किती गर्दी येते. जेवणामुळे कुठलाही त्रास वगैरे होत नाही, ॲसिडिटी वगैरे होत नाही. मी पण येतो इथं, आपण पण या एक वेळेस संदीपला अवश्य भेट द्या. हॉटेल संदीपला. लोकेशन श्रीरामपूर बेलापूर रोड, बेलापूर.
नमस्कार, मी विजय पाटील.
मी सातारावरून आलो आहे. याच्यापूर्वी मी बऱ्याच वेळा इथं आलेलो आहे. जेवण एकदम उत्कृष्ट असते. नॉनव्हेजमध्ये एवढ्या पंचक्रोशीमध्ये म्हणा किंवा तालुक्यामध्ये म्हणा, हॉटेल संदीप हे फेमस आहे. बेलापूर रोडवरती आहे. इथं फॅमिली वगैरे सा सर्वांना उत्कृष्टपणे सेवा दिली जाते. आणि ह्या अन्न खाल्ल्यानंतर, जसं की आपण बाहेर कुठल्या हॉटेलमध्ये खाल्ल्यानंतर ॲसिडिटी किंवा अनेक त्रास उद्भवतात, तसा इथं अजिबात का कुठलाही त्रास होत नाही. अगदी घरगुती जेवण घरच्यासारखं वाटतं. इथं भाकरी ज्वारीची, बाजरीची तुम्ही पाहिजे त्या टाईपमध्ये घेऊ शकता. आणि सर्व्हिसच्या बाबतीत तर सर्व्हिस एकदम उत्कृष्ट आहे. मला इकडे यायला खूप आनंद होतो. आवर्जून मी एक दोन महिन्यातून इकडे जेवायला येतच असतो. धन्यवाद.